नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मी प्रदीप सूर्यवंशी. आपण ॲडव्हान्स पेस्टिसाईडच्या वतीने आपण हे मुलाखत बघतोय. आज आपण पालखेड, अ, निफाड तालुक्यात एक पालखेड गाव आहे, त्या पालखेड गावात आपण आलेलो आहेत. अ, नमस्कार दादा.
नमस्कार. नमस्कार.
अ, दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव योगेश मधुकर हुलगडे, राहणार पालखेड. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस साठ पासष्ट सहासष्ट.
बरं. अ, दादा, आपल्याकडे टोटल किती द्राक्ष शेती किती आहे आणि आपण ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे कुठले कुठले प्रोडक्ट वापरता?
माझ्याकडे द्राक्ष शेती आहे चार एकर. तसे क्षेत्र माझ्याकडे साडेबारा एकर आहे. मी त्याच्यामध्ये टमॅटो पण असतं, मी टमॅटोसाठी पण वापरतो. प्रामुख्याने तुमचं प्रॉडक्ट अनेक वापरतो, त्यामध्ये कॅल्जी हे प्रोडक्ट वापरतो मी जास्तीत जास्त.
बरोबर. अ, दादा, तुम्ही अ, ह्या प्लॉटला ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं कॅल्जी वापरलं, तर वापरण्याची जी मेथड होती तुमची, क- कुठल्या प्रकारे तुम्ही वापरलं आणि वापरल्यानंतर तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले, अ, ते आपल्या शेतकरी बांधवांना सांगावं.
सर, विषय असा आहे की मी डिपिंगमध्ये पण वापरतो.
बरोबर.
आपण एस एस देतो त्यावेळेला एस एसमध्ये एकरी एक लिटर याप्रमाणे मी ते देतो. आणि स्प्रेला जर घ्यायचं ठरलं तर तीनशे मिली टिपाला या हिशोबाने, दोनशे लिटर पाण्यासाठी तीनशे मिली या हिशोबाने मी वापरतो.
टिपाला घेतात. बरोबर.
आणि वापरल्यानंतर सर मालाला लुसलुसीतपणा सगळ्यात महत्त्वाचं, शायनिंग, लुसलुसीतपणा, बिलकुल मालाला कोणत्या प्रकारचा कडकपणा राहत नाही.
हां. बरोबर.
सुंदर, खूप छान रिझल्ट आहे. खालून पण सोडायला चालतं, खालून पण मी सोडलेलं आहे. असे बरेच मी समाधानी आहे तुमच्या कॅल्जी.
एकंदरीत अ, तुम्ही ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं जे कॅल्जी वापरलं, तुमच्या द्राक्ष पिकामध्ये जे कॅल्शियमची जी कमतरता होती ती भरून काढली असं म्हटलं तरी चालेल.
शंभर टक्के शंभर टक्के मान्य करावं लागेल, कारण रिझल्ट फार फार छान आले, खूप सुंदर.
बरोबर. बरोबर.
मी प्रत्येक डिपमध्ये पण घेतो आणि स्प्रेइंगला पण घेतो. सुंदर रिझल्ट आहे, समाधानी. शेतकऱ्या बघ, शेतकऱ्याला कसं आहे, शेतकरी हा मुळात एक शास्त्रज्ञ आहे.
बरोबर.
तुम्ही तुमचं कंपनीचं प्रॉडक्ट विकण्याचं काम करतात, पण रिझल्ट येता की नाही प्रामुख्याने शेतकरी सांगतो.
बरोबर. शंभर टक्के.
शेतकरी मी मी असेल समजा, अनेक प्रॉडक्ट आहे ब वापरून बघतो, हे असेल ते असेल, बरेच प्रॉडक्ट वापरतो, पण त्यामध्ये रिझल्ट कोणते येतात हे शेतकरीच सांगू शकतो.
बरोबर. बरोबर.
मग मी जर अनेक कॅल्शियम संदर्भातले प्रॉडक्ट असेल ते वापरलेले, पण मला जे तुमचं कॅल्शियम आहे त्याचे रिझल्ट सगळ्यात भारी वाटले, म्हणून मी दोन वर्षापासून मी वापरतो आहे.
बरोबर.
आणि टॅमॅटोला पण वापरलेले, टॅमॅटोला पण वापरतो.
शेतकरी बांधवांना कॅल्जी वापरण्याबद्दल काय सांगणार आपण?
मी माझ्या शेतकरी बांधवांना, मित्रांना हीच विनंती करेल की आपण शेती हा यशाकडे, समृद्धी समृद्धीकडून यशाकडे नेण्याचा हा मार्ग आहे आणि त्यासाठी आपण वापरलं पाहिजे कमी खर्चामध्ये, कारण त्याचं स्प्रेइंगचं प्रमाण हे तीनशेच मिलीचं आहे. दोनशे लिटर पाण्यासाठी परवडेबल पण आहे आणि मालाला लुसलुशीतपणा, शायनिंग सगळंच अगदी खूप सुंदर अशा प्रकारचे रिझल्ट त्या ठिकाणी येतात. आता हे बघा इथं हे जो हा घड आहे, हे बघा याचं या हे बघत असाल तुम्ही, एकदम लुसलुशीतपणा, शायनिंग त्या ठिकाणी येते. म्हणून विनंती एवढीच असेल की आपण ते वापरावं.
अ, बघा शेतकरी मित्रांनो, दादांनी कॅल्जी वापरलं, कॅल्जीचे दादांना समाधानकारक रिझल्ट आले, तर शंभर टक्के तुम्ही ही कॅल्जी वापरावे. धन्यवाद.